काँग्रेस पक्षातून युवा नेतृत्व सागर जाधव निवडणुकीच्या रिंगणात. खोपोली प्रभाग क्रमांक 5 मधून इच्छुक. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीतून अनेक उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी पुढे येत आहे. प्रभाग रचना व आरक्षण सोडत जाहीर झाली असल्याने राजकीय वातावरण चांगलेच निर्माण झाले आहे. अशातच विविध राजकीय पक्षातून उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याने खोपोली काँग्रेस पक्षातून सुद्धा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 3 व 11 मधून शहर अध्यक्षा रेखाताई जाधव इच्छुक असून खालापूर तालुका इंटक अध्यक्ष युवा नेते सागर जाधव प्रभाग क्रमांक 5 मधून सर्वसाधारण आरक्षणातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू आहे. सागर भगवान जाधव हे गेली अनेक वर्षे काँग्रेस पक्षात विविध पदावर प्रामाणिक काम करत आहेत. त्यांनी पक्षाच्या आदेशानुसार सर्व सूचनेचे पालन करून पक्षाला मदत केली आहे. लोकसभा, विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीमधील उमेदवाराच्या प्रचारात खूप मेहनत घेतली आहे. त्यामुळे होणाऱ्या खोपोलीच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून निवडून लढवावी अशी जनतेने मागणी केली असून सागर जाधव निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा सुरू आहे.